श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे लक्ष्मी पंचमी आणि सध्या सुरू आहे चैत्र नवरात्र. त्यामुळे उद्याचा जो दिवस आहे तर तो खास दिवस मानला जातो आणि आपल्याला उद्याच्या दिवशी तुळशी मातेमध्ये एक वस्तू ठेवायची आहे. त्यासोबतच तुळशीला आपल्याला 2 वस्तू यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. प्रत्येक हिंदूच्या दारामध्ये तुळस ही असतेच आणि ज्या घराच्या अंगणात तुळस असते त्या घरामध्ये वास्तुदोष नावालाही राहत नाही. आपण तुळशीची योग्य प्रकारे पूजा केली तर त्याचे आपल्याला जे फळ आहे तर ते मिळत असते. परंतु तुळशीची पूजा करताना काही चुका झाल्या तर याचे परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. एकादशीला तसेच रविवारी तुळशीला चुकूनही पाणी घालू नये. त्याप्रमाणेच आपल्याला काळे वस्त्र परिधान करून तुळशीची पूजा करायची नसते. तुळशी माता जी आहे तर ती अतिशय पवित्र मानली जाते आणि श्रीहरी विष्णूंना सुद्धा तुळशी जी आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. श्रीहरी विष्णू तुळशीशिवाय नैवेद्य स्वीकारत नाहीत. तर अशा या तुळशीमध्ये आपल्याला उद्याच्याला एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. बघा, आपण जेव्हा उठणार आहे तर यानंतर जेव्हा स्नान करणार आहे तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा कापूर, थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा करता तर यावेळेला तुम्हाला तुळशीची पूजा करताना जल अर्पण करायचं आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि यासोबतच तुम्हाला तुळशीला 2 वस्तू यासुद्धा अर्पण करायच्या आहेत. तुळशीला तुम्हाला एक चमच्यावर कच्चे दूध अर्पण करायचे आहे. कच्चेच दूध असावे, दूध तापवलेले नसावे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि तुम्ही चमच्याभरच का होईना परंतु कच्चे दूध अर्पण करायचे आहे आणि चिमूटभर हळद ही अर्पण करायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. माता लक्ष्मीला हळद आकर्षित करत असते. त्यामुळे जेव्हा आपण तुळशी मातेला हळद अर्पण करत असतो तेव्हा माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. तर अशा या 2 वस्तू आपल्याला तुळशीची पूजा केल्यानंतर तुळशीला अर्पण करायच्या आहेत. तुम्ही जेव्हा देवपूजा करणार आहात तर यासोबतच तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती सुद्धा देवघरामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर ती तुळशीमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला 1 रुपयाचा कॉईन जो आहे तर तो घ्यायचा आहे. देवपूजा झाल्यानंतर एका तामणामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत आणि यावरती हा कॉईन ठेवायचा आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला या कॉईनला म्हणजे त्या 1 रुपयाला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर पंचामृत किंवा दुधाने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर पंचामृत मिळाले नाही तर तुम्ही फक्त पाण्याने अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर हा 1 रुपया जो आहे तर तो आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे आणि माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीसमोर आपल्याला हा 1 रुपया ठेवायचा आहे. या 1 रुपयाला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही साखर किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर महालक्ष्मीचा जो मंत्र येतो तो तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे आणि यानंतर महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. यानंतर हा 1 रुपया तुम्हाला लक्ष्मी मातेसमोरून उचलायचा आहे आणि आपल्याला तुळशीची जी माती असते तर तुळशीच्या मुळाशी मातीमध्ये हा 1 रुपया आपल्याला पुरायचा आहे आणि यानंतर हा 1 रुपया आपल्याला पुन्हा कधीही बाहेर काढायचा नाही. रोज आपण तुळशीला पाणी घालत असतो तर त्याप्रमाणेच आपल्याला रोज तुळशीला पाणी घालायचं आहे, परंतु हा 1 रुपया एकदा पुरल्यानंतर पुन्हा बाहेर काढायचा नाही. आणि हा उपाय आपल्याला सकाळी 6 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंतच करायचा आहे. जेवढ्या लवकर आपल्याला हा उपाय करता येईल तर तेवढ्या लवकर करायचा आहे. पंचमी तिथी जी असते तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि पंचमी तिथीला तुळशीच्या बाबतीत जर काही आपण उपाय केले, तुळशी मातेची पूजा उपासना केली तर याचे फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असते. आपल्या घरात जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते नष्ट होण्यासाठी हा जो 1 रुपयाचा उपाय आहे तर तो नक्की करावा. तसेच तुळशी माता आपल्या अंगणामध्ये जर असेल तर तिची विधिवत पूजा करणे सुद्धा गरजेचे आहे. तुळशी मातेजवळ दिवा लावणे सुद्धा गरजेचे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. दिव्याची वात उत्तर दिशेला करायची आहे आणि दिवा आपल्याला आसनावरती म्हणजे थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरतीच ठेवायचा आहे. यानंतर 2 फूल असलेल्या लवंगा उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुमची आर्थिक जी समस्या आहे तर ती सांगायची आहे की घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, तर घरामध्ये आपल्या पैसा यावा म्हणून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि या ज्या फूल असलेल्या लवंगा आहेत तर त्या आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तर हा सुद्धा उपाय आपण उद्या संध्याकाळी करू शकतो. त्यानंतर हा दिवा जेव्हा विजेल तर यानंतर या दिव्यातील वात जी आहे ती वात आणि त्या दिव्यातील लवंग ज्या आहेत तर त्या आपल्याला एखाद्या झाडाखाली मातीमध्ये विसर्जित करायच्या आहेत आणि दिव्याचा वापर तुम्ही रोज तुळशीजवळ दिवा लावण्यासाठी हा दिवा स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता.